नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. 100 दिवस कार्यालयीन सुधारणात पैठण तालुका सार्वजनिक बांधकाम उपविभाग क्रमांक 3 आणि पाचोड येथील कार्यालय तालुकास्तरीय मराठवाडा विभागात प्रथम आलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कल्पनेतून महाराष्ट्र शासनाने शासकीय कार्यालयात 100 दिवसीय कार्यालयीन कामकाज सुधारणा कार्यक्रम हे विशेष अभियान राबवलंय. यामध्ये शासनाने घालून दिलेल्या नियमाप्रमाणे उत्कृष्ट काम केलेल्या कार्यालयांची घोषणा नुकतीच करण्यात आली असून छत्रपती संभाजीनगर विभागातून सार्वजनिक बांधकाम उपविभाग क्रमांक 3 पाचोड हे तालुकास्तरीय मराठवाडा विभागात प्रथम आला आहे. सदरील 100 दिवसाच्या कार्यक्रमासाठी सार्वजनिक बांधकाम उपविभाग क्रमांक 3 पाचोड कार्यालयाचे सहाय्यक अभियंता श्रेणी 1 राजेंद्र बोरकर पाटील, शाखा अभियंता प्रमोद मोरे, योगीराज चव्हाण, वरिष्ठ लिपिक बाळासाहेब केदार, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक गणेश यादव, गणेश मस्के यांच्यासह आदींनी परिश्रम घेतलाय. सदरील कार्यालय मराठवाडा विभागात तालुकास्तरीय प्रथम आल्यानं अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे, आमदार विलास भुमरे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता अशोक येरेकर यांनी अभिनंदन केलंय. PJ Marathi news, Paithan. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.